आय सोनी, इकडे बघ जराशी. हा, तिनं पाहिलं मॅ तिथं शर्ट आणि पॅन्ट ठेवलं, बरोबर तिथं जाऊन बसली. हो ना इकडे.
काय होय रे? हा काय कल्ला होय? हा जात नाही का अंग धुत काय बापा? शाळेत जात नाही का आज? हा जरा अंग धुणं, पाणी थंड होऊन राहिलं ना ते. मी तुला दोन खेप सांगितलं ना रे, उठता की नाही तू आता इथून?
आता आज राहू दे ना, आज काय, आता उद्या करेन ना. उद्या चांगलं अंग धुवून टाकन सारं, म्हणजे बिलकुल केस गिस सारं. हा, मग पाठ देतो जराशी घासून, हातपाय गितपाय घासून देतो उद्या जराशी.
का रे? हा उठतं का नाही तू? कायचं होय रे तू? उद्या अंग धुतो म्हणून राहिलं, शाळेत असंच जातं का रे? काय कटल्या वानाच्या? हा तोंड पाय ना ते, तोंड पाय ते केस पाय उभे राहिले, तेल लावत नाही काही, हातपाय चांगले घासून धुवत नाही. हा उद्या मी पाटगीट दे म्हणते, धुवून म्हणते. चल उठ, ते पाणी थंड झालं ना तर थंडच पाण्याने अंग धुवायला लावून तुले. उठ होय तिकडे लवकर, जरा साबण गिबन लाव अंगाले. हा निरा पाणी घेते भडभड अंगावर आणि चालला कपडे घालून शाळेत. कसं आहे रे तू? उठ उठ बरं, उठ लवकर तू. होय चल चल पहिले तू तिकडे न्हाणीत जाय तू, पाणी थंड होऊन राहिलं तिथं.
सांगून राहिलो तर ऐकायला तयार नाही. हो, उद्या करतो ना, उद्या चांगलं अंग धुतो. हा, चांगलं दोन बकेटा गरम गरम पाणी दे, उठणं गिटणं दे मला जरासं उद्या. हा, टिक्का गिक्का लाव मला. हा, मग मी चांगलं केस गिस धुवून दे, तेल गिल लावून दे, पाटगीट धुवून दे, हातपाय घासून दे, मग मी आरती काय. हा, उद्या कर ना, आज राहू दे, आता राहू दे ना, आता उशीर होऊन राहिला ना, शाळेत नाही लागते मला आता, राहू दे. चला सोने, तयारी कर.
नाही बाई सांग, हा तू ऐकत नाही नाही रे, असंच जातो म्हणतो शाळेत, नाही अंग नाही धुवत तू. हा सांग काय तुला, येऊ काय तिथं? हा येऊ काय, नेऊ काय मी तुला, नेऊ काय मी तुला न्हाणीत नेऊन टाक काय? सांग, उठतो का नाही तू?
जातो जातो, करतो. अंग धुई, अंग धुई, अंग धुई काय लावली तर करतो ना, करतो. हा सोने, उठ तिथून. इथं माझे कपडे, इथं माझे कपडे ठेवले मी. हा, घडी करून ठेवले पॅन्ट आणि शर्ट याच्या खाली, गादी खाली. त्याला चांगली प्रेस होऊ दे. हा, कोण बिलकुल त्याच्यावर बसायचं नाही. आ, उठ ना, हे पाय तू, बरोबर तिथं जाऊन उठतो का नाही तू? मी मारून बरं हिला सांगितलं होती, इथून उठायला सांगितलं. मारतो नाही तर मी हिला आता.
हा लयच तर येते बापा हे पोरगं, पाहिजे तर बस नाही राहायच्या अंगातच येते. हा शाळेत गेलं की बरं राहते जरासं. उठणार रे बापा, जाणं जाणं कर ना. हा नाही तर तुला आज मी काही जेवायला देत नाही, काहीच देत नाही, आंघोळ नाही केली ते आता.
भुलली वाटते माझ्या वाढदिवस भुलली आणि सरच भुलली. हा आई बाई माई कशी आहे काय माहित, मीरा मारायच्याच गोष्टी करते, मारतो म्हणते. हा थंड पाण्याने अंग धुई म्हणते. हा बाय, तिला म्हणून राहिलं का उद्या माई चांगली पाटली धुवून दे, सारं करून दे. भुलली नाही, भुलली, सारं भुलली. हा वाढदिवस बिडदिवस काही लक्षात नाही हिच्या. हा नाही, तसंच असते ना, तसंच आहे, बरोबर आहे, माय भुलतेच आहे. हा सोनीचं असते तर बापा पहिलेच तिला बरोबर माहित राहिलं असतं हिचा वाढदिवस आहे म्हणून. माय तर भुलतेच ते. हा तर मी सांगून देतो तिला उद्या माझा वाढदिवस आहे, तर करणारच नाही, मी सांगितलं नाही तर. हा भुलली म्हणून वाट पाहत बसायला पुरते काय? मी सांगून देतो तिला उद्या माझा वाढदिवस आहे आणि माझा वाढदिवस कर म्हणून, मी सारीला बोलावून म्हणून सांगूनच देतो ना, सांगून त्याला द्यायलाच बरं राहील. हा वाट पाहण्यात काही अर्थ नाहीये, वाट पाहिला तर मग झाला माझा वाढदिवस होणारच नाही. मग म्हणून ते सांगितलं कोण नाही म्हणून पहिलं सांगून देतो मी तिला आता. तर उद्या वाढदिवस आहे ना माया, भुलली का तू? हा चांगलं अंगीन धुवून दे माया उद्या, टिक्का गिक्का लावतो मला, आरती गिरती काढतो आणि मी माझा वाढदिवस करणार आहे आणि सरायला बोलावणार आहे मी. हा मी सराच्या घरी जातो, मी सराला बोलावून. हा काय करायला लागते काय नाही तू सांग मग मला. हा माझा वाढदिवस करायचा आहे उद्या.
बायाला वाटते मी भुलली वाढ. बाप्पा माहित नाही का रे मला त्या वाढदिवस आहे म्हणून? सांग आता वाढदिवस आहे म्हणते माया. मला माहित आहे त्या वाढदिवस बिडदिवस आहे ते उद्याच उद्या पाहू मग. तू आता उठ पहिले, जा अंग धुवून शाळेत जाय.
बाई वाढदिवस गिडदिवस म्हणून राहिली. हा वाढदिवस गिडदिवस मग हिचा असतात. हा हे हेंबाडीचा असतात. बापा बापा माझी पिल्लू, माझी राजकुमारी. आणि उद्या बाबूचा वाढदिवस आहे. उद्या कोणाचा वाढदिवस आहे? हा लय लाडकी नसते तिची. मला म्हणते वाढदिवस गिडदिवस उद्या पाहू म्हणते. हा तू उद्याच पाय, उद्याच आहे माझा वाढदिवस. हा पण करायचं आहे. मी सारीला बोलावणार आहे. मी पहिले सांगून देऊन राहिलो. आजच मी सारीला घरी, सारीच्या घरी जातो आणि सारीला सांगून येतो उद्या माझा वाढदिवस आहे म्हणून. हा आणि मग तू पाय आता मग. हा काय करायला लागते चांगलं करतो काहीतरी. हा चांगलं खायचं घ्यायचं जरासं चांगलं करतो.
बाप्पा सांगू नको रे, थांब जरासं. हा ते बाबाजी संग बोलायला लागेल का आजी गिजी संग? हा काय करायला लागते काय नाही सारेल सांगून ठेवशील तू, मग काय करू रे मी? हा थांब ना जरासं, सांगू नको करायला अजून. शाळेत जाय तू आता.
काहून नाही सांगू मी? हा मी तर शाळेत चाललो. मग शाळेतल्या सगळ्या माझ्या दोस्त मित्रांना मी आता सांगणार आहे की उद्या वाढदिवस आहे, माझ्या घरी या म्हणून.
हा आता नको सांगू ना रे, दोस्त मित्र काय ते बाहेरगावचे आहेत का गावातच आहे सारे? हा तू शाळेत जाऊन ये, ते बाबाजी बाई येतील घरी. हा पहिले त्याला सांगू आपण, त्याला विचारू काय करायला लागते काय नाही. आजी येऊ दे वावरातून. हा आजी सांगन मग, आणि मग करू रे, करू ना ते वाढदिवस. मी नाही म्हणून राहिली काय? हा सारं करू.
बरं चाललो मग मी आता शाळेत. हा शाळेतून आल्यावर मला सांग मग कोणा कोणाला मी सरेल बोलावणार आहे. मी सांगून राहिलो, मी सरेलच बोलावणार आहे. आणि इथं माझा ड्रेस ठेवलाय. हा हात नका लावू त्याला कोणी, हाते नका लावू, तो गादी खालचा काढू नको, त्याला प्रेस झाली पाहिजे. उद्या मी तोच घालणार आहे.
नाही भी सांग बापा. हा इस्त्री इस्त्री करायसाठी त्यांना गादी खाली ड्रेस ठेवला म्हणते बाई, त्याची तयारी पाहिजे त्याची. बापा करतो ना सारं करतो तू, ये. तू जाय बरं शाळेत जाय बरं. अय बाई उठवा, घे दप्तर घे, चल उठ रे. आज राहिली तुझी आंघोळ गिंघोळ. हा जायचं तसंच काय एक लेवानाचं.
उद्या माझा वाढदिवस आहे. सोनी, तुझ्या नाही आहे, माझा उद्या वाढदिवस आहे. दादा माझा वाढदिवस कधी आहे? तुझा वाढदिवस कोणाला माहित आहे हो? तुझा काही वाढदिवस नाहीये. माझा वाढदिवस कोण नाही आहे? तुझ्या माझा वाढदिवस कोण नाही आहे? काहून की तुले त्या केसावाल्या बाईकडून घेतलाय. हा केसावर पोरगी, केसावर पोरगी, केसावर पोरगी अशी बोंबलून राहिली होती ते. माईनं तुला घेतलं, केस दिले आणि तुला घेतलं. मग तिला काय माहित की त्या जन्म कोणत्या दिवशी झाला, म्हणून त्या वाढदिवस नाहीये. आई, आई वा, आई आपा काय म्हणून राहिला?
काय बाई वा, काय रे बोलून राहिले, उठलाच नाही का रे तू अजून? हा बापा शाळेत जात नाही का रे?
आई वा, आपा काय म्हणून राहिला? त्या वाढदिवस नाही म्हणते. आणि तुला आईनं केसावाल्या बाईकडून घेतलं म्हणते, केस देऊन घेतलं म्हणते तुले. हा केस दिले आणि तुला घेतलं म्हणते, तर तुला मामाला माहित नाही म्हणते तुझा वाढदिवस कधी आहे म्हणून.
का रे? हा सांग का रे तुला काय रे त्रास देऊन राहिला रे तिला? हा शाळेत जायला लागते ना आता, रडून राहिली ते पाहिजे आता. उठतं का नाही तू? हा थांब, मी आलीच तिथं, थांब रे आता तू.
आई, माझा वाढदिवस कधी आहे?
बापा आहे ना हो, तुझ्या वाढदिवस आहे ना. हा उदास करतो काय? करून टाक तू, उदास करून टाक मग.
माझा वाढदिवस आहे दादा, माझा वाढदिवस आहे. हा, मला म्हणजे ते वाढदिवस नाही.
उठतं का नाही रे तू आता? हा जातं का नाही हो शाळेत?
चाललो ना, हो चाललो ना. सोने चाललो, चल लवकर. अरे बाई, इथं माझा ड्रेस ठेवलाय. हा, इथं कोण बसायचं नाही, झोपायचं नाही, काहीच नाही इथं बिलकुल आज. हा, माझा ड्रेस ठेवला त्या गाडी खाली आणि सगळ्यांना सांगितलं बिलकुल बसायचं नाही म्हणून. गंगा आजीला मी आता सांगणार आहे. मी आता चाललो. मी पहिले गंगा आजीच्या घरी जातो, गंगा आजीला सांगतो उद्या माझा वाढदिवस आहे, हा माझ्या वाढदिवसाला ये म्हणून. मग मी शाळेत जातो.
जा ना रे, जा ना, उठ ना. हा बापा म्हणलं तर आज बापा तू. हा निरा का वाढदिवस, दिवसभर वाढदिवस वाढदिवसच करशील काय आता? शाळा गिळा नाही की तुही? शाळेत जा ना, शाळेत जाऊ नये. मी त्या बाबा संग बोलतो रात्री, ते बाबा आले की. हा उद्या सांग मग, उद्या संध्याकाळी करू ना ते वाढदिवस. उद्या सांग सारेले, आतापासून काय सांगून ठेवतं रे? हा ते बाबा काय म्हणते काय नाही. हा काही आणा लागन बनवासाठी, काही आणा लागन, हा किराणा गिराणा आणा लागन. मग आपण सारं बोलू ना मग. ते बाबाला तर येऊ दे, आजीला येऊ दे. आजी वावरात गेली आता, ते बाबा गेले. सांग बरं आता. हा तू सारेला सांगून ठेवशील आणि ते बाबा नाही म्हटले. हा मग मोठ्या मोठ्या माणसाला काय बोलावलं असं तसं म्हटलं तर मग. हा बोलव ना आपण सारेले बोलवू, पहिले बोलू ते बाबा संग बोलून तर घेऊ दे मला.
बरं बरं, चाललो मग मी आता शाळेत चाललो. पण माझा वाढदिवस करायचा आहे, हा करायचा आहे. आणि गंगा आजीला बोलवायचं आहे आणि सारेला बोलवायचं आहे. काय सांगितलं ते बाबा, चाललो नाही तर मग मी. हा मला खेळून देऊन राहिला, तूही खेळून नाही राहिला. चाललो मी. हा मी नाही बसत आता इथं, एक घंटा झाला ना, अजून किती काळ बसू? जाय बे, जाय तू. हा पाय मग उद्या वाढदिवसाला बोलावणार नाही मी तुले. हा त्या जर मला करून लागलं तर मी नाही बोलावणार तुला वाढदिवसाला. खेळायला चल म्हणते. हा माझे बाबा आले इकडे, अजून तू कुठे चाललं गेले बाहेर गिर. हा राहील ना मग विचारायचं काय तुला ते समजून राहिलं. उद्या वाढदिवस आहे माया. हा माझे बाबा घरी नाही आहे, तर येऊन राहिले माझे बाबा. जरासं बोलायला लागेल काय? हा उद्या तर काही मला ठरवा गिरवायला लागेल काय? कसा करायला लागते वाढदिवस, काय करायला लागते, कोणाला बोलावं लागते? सारी मी आता माझी लिस्ट गिस्ट तयार केली आहे, पण माझ्या बाबाला विचार लागेल ना. हा माझी आई म्हणते माझ्या बाबाला विचार लागेल म्हणते. थांब ना जरासं, कुठे जाते खेळासाठी? हा एखाद दिवशी नाही खेळलं तर काय होते? हा बस इथं चुपचाप.
बापा काय बसलं हे? हा निरा बापाची वाट पाहून राहिले. सांग आता, त्यानं मला सांगितलं होतं येतो म्हणे एक घंट्यात. आता लागते जरासा टाइम घेईन. हा तिथे गेले असतील ना, जरा माल गेल काढतील, अंदर ठेवतील, यायला टाइम नाही लागत की सांगत. हा ते लेकराला खेळू देऊन नाही राहिला आणि हाही खेळून नाही राहिला. बाबू अतुल खेळ ना तुम्ही, जा बरं खेळायला. आणि ते बाबा आले की मी तुला सांगतो मग. आणि ते बाबा जाऊ देत नाही मी कुठं, घरीच थांबायला लावतो. जा रे जा खेळायला जा. हा ते बाबा आले की मी तुला आवाज देतो मग.
ए जरासं काहीतरी खा घ्यायला लागेल नाही, मुरमुरे गिरमुरे जरासं चिवडा नाही आयला सांगतो मी, जरासं दे म्हणून कांदा गिंदा टाकून. जरासं दे ना आम्हाला काहीतरी मुरमुरे गिरमुरे कांदा गिंदा टाकून. हा मग आम्ही बसतो इथं बाबाची वाट पाहत. जात नाही आम्ही खेळायला जात, आम्ही इथंच बसतो.
काय होय रे, कायचा कल्ला होय? खेळून खेळून कोण नाही राहिले तुम्ही? हा तिथे नेला चक्की जवळ नेला, तू आज इथंच बसलाय कोण रे? हा जरा खेळायले.
काहीच नाही, उद्या वाढदिवस आहे माया. मग मी बाबाची वाट पाहून राहिलो. मी आईला सांगितलं, म्हटलं उद्या माझा वाढदिवस आहे, मग असं काहीतरी करू, सारेला बोलावतो म्हटलं. मग ते काय म्हणे की त्या बाबाला येऊ दे, त्या बाबा संग बोलू, मग सारं ठरवू, मग करू म्हणे उद्या वाढदिवस. म्हणून मग मी बाबाची वाट पाहून राहिलं बसला इथं, आता येते ना माझे बाबा. हा म्हणून मी गेलो नाही खेळायला. हा मी घरातून बाहेर गेलो आणि ते अजून कुठे चालले जातील, येतील नाही लवकर मग. हा मला अजून सांगायला गिंगायला जायला लागते ना. हा काम कमी आहे काय, लय काम आहे ना. हा अजून काय आणायला लागते काय नाही, उद्याचं काही भाज्या गिज्या लागतील काही, मग मला आणून द्यायला लागेल ना. हा म्हणून मी बसले. आजच्या दिवस नाही खेळलं तर काय होते, एखाद दिवस नाही खेळलं तर काय होते. उद्या वाढदिवस आहे बापा, एवढा मोठा कार्यक्रम आहे उद्या. हा नाही खेळलं तर नाही खेळलं, बसतो ना मी इथं, आम्ही चुपचाप बसलाय. आई जरासं खायला दे ना आम्हाला काहीतरी. हा याला भूक लागली असेल, दे बरं जरासं खायसाठी.
असं असं तुझ्या उद्या वाढदिवस आहे नाही रे? हो रे वाढदिवस आहे रे तुझ्या उद्या. बरं बरं मग करते ना. हा तू आई करते ना वाढदिवस, करत नसते काय? का हो वाढदिवस करत नसतं का याचा?
बापा करत नसतो तर काय तर करत असतो ना, करत नाही तर काय तर. आता बापा त्याचं इथं म्हणजे त्याचं लय सुरू आहे, सारेलाच सांगतो म्हणते. हा मोठे बाय म्हणजे सगळेच सांगतो म्हणते तो. आणि चांगलं चांगलं कर म्हणते. पाय आता काय म्हणलं, भाज्या गिज्या नाही आणून द्या लागेल काय म्हणते, काय जेवण ठेवते बापा, हा, काय पंगत देते काय करते काय मी.
पंगत गिंगत म्हणून राहिला का भाजी म्हणून राहिला नाही? बरं येऊ दे ना त्याच्या बापाला येऊ दे. कर ना, मी तर म्हणून राहिलो कर करा वाढदिवस करा चांगला.
पाय हो पाय, हा आप्पा म्हणून राहिले कर म्हणून, हा पंगत दे म्हणून राहिले आप्पा तर.
बापा पंगत आणि गिंगत काय लग्न नाही का रे? हा वाढदिवसाला पंगत असते कुठं पाहिलं ते वाढदिवसाची पंगत पंगत कर म्हणून राहिला.
पंगत जरा जास्त होऊन राहिलं रे. नाही, पंगत गिंगत नाही पाहिजे, पंगत पंगत नाही, हा पंगत जरा जास्त पंगत नाही म्हणून राहिलं मी. बरं थांब ना मग, कर ना मग, तुला जे वाटेल ते कर. हा पण वाढदिवस कर नाही उद्या. चाललो बाई मी चाललो खेळायला. हा ते बाबा अजून नाही आले, चाललो मी खेळायला. दे ना दे ना, मुरमुऱ्याचा चिवडा गिवडा दे ना जरासं, कांदा गिंदा टाक त्याच्यात जरासं. हा दे ना याले, मला दे, याले दे, आम्हाला भूक लागली ना. थांब ना बे, थांब ना. हा भेळ नाही खात काय मग भेळ करते तर थांब जरासं. काय बाबा 2 घंटे झाले दे ना बसला इथं, एवढा उशीर? तुम्ही तर म्हणे 1 घंट्यात येतो म्हणे.
पाय आता येऊन नव्हतं राहिलं काय आता त्याचं झालं जरासं टाईम, चहा पाणी झालं जरासं. हां ते सामान गिमान सर लोड केलं काढलं, दाढी गिडी सारे अंदर ठेवल्या, होत नाही का उशीर होते. हां तू बसला कोण बसला, तू खेळायला कोण नाही गेला?
पाय हाय चहा पाणी गी पाणी घेत बसले इथं, लेकरं बसले वाट पाहत आणि चहा पाणी घेऊन राहिले. हा 2 घंट्यापासून आम्ही इथं वाट पाहून राहिलो, चहा पाणी घेऊन आले. आईने सांगितलं नाही का तुम्हाला? हा सांगितलं असेल ना उद्या माझा वाढदिवस आहे, वाढदिवसाचं कसं काय मग हा ठरवासाठी म्हणून तुमची वाट पाहून राहिलं, तर म्हणून बसलो होतो आम्ही सारे.
काय होय रे? हा त्याला हातपाय गितपाय धुऊ दे, बसू दे जरासं त्याले. काय आल्याबरोबर काय नाही रे वाढदिवसाचं बोलून राहिला काय रे तू? हा तुला सांगून दिली ना करतो म्हणून. हा बसू दिसू दे त्याला जरासं.
आता अजून किती बसते तिथं बसून आले ना ते, बसून नाही आले की चहा घेऊन आले ना ते, सांगून राहिले ना ते चहा घेतला म्हणते. हा 5 मिनिटाचं माय बोलून घ्या, मग मी चालू जातो आणि सारे सांगून येतो मग.
थांब हो थांब. बरं सांग ना, सांगतो वाढदिवस काय करायला लागते? हां कोणाकोणाला बोलावतो सांग.
पहा आता आता मला विचारून राहिले, मग मी पहिले सांगितलं असतं ना, मग तुमची काय वाट पाहून राहिला आम्ही. हा आई म्हणे तुम्हाला विचारून सांगतो म्हणे, तुम्ही सांगा मग आता, आता तुम्ही सांगा.
तुम्ही सांगा आता पायापासून बिलकुल, म्हणजे मी आता सांगितलं तिला पायटी उठल्यावर मला आंघोळ गिंघोळ घाल चांगली, हा मस्त केस केस धुवून दे म्हटलं, पाठी धुवून दे. हा माझ्यासाठी काहीतरी माझ्या जेव्हा गेलं तर चांगलं करत नसते माझ्या आवडीचं, ते तर मला माहिती आहे, ते दरवर्षीच करते. पण आता माझे इथे सारे दोस्त मित्र आहे, शाळेतले पोरं आहे माई, हा रिंकू टीचर आहे माई, आणि गंगा आजी आहे, मग अजून मग दुसरी आजी आहे मग आता, हा मग त्याला बोलू, आणि मग सारे माझे दोस्त मित्र, हा एवढे जण आहे मग.
नाही बाई सांग बापा. हा रिंकू टीचर, गंगा आजी, मग सारीलाच बोलावतो म्हणते. कारण बापू लहान लेकराचा वाढदिवस असते ना रे, मोठ्या माणसाला काय बोलून राहिलं, ते दोस्त मित्र बोलाव.
असं असं मग सारे तू तू बोलावतं म्हणतं नाही?
मग आता एकाला बोलावलं एकाला नाही बोलावलं, चांगलं वाटन ते. हा गंगा आजीला बोलावलं, रिंकू टीचरला बोलावलं, बाकीच्या नाही बोलावलं तर काय म्हणतील मग ते? हा त्याला खरं वाटन ना, चांगलं बरोबर वाटते का असं?
<laughs> बरं बरं बोलाव ना बोला. बरं मग काय, मग काय करतो मग, खा घ्यायचं काय करतं काय नाही?
करा मग आता काहीतरी चांगलं. काय आई करते ना आता, ते मला काय माहित, आई करन.
बरं बरं चालते मग, तुझी आई करते. हां तुझी आई ना आजी ठरवते मग काय करायचं काय नाही. मला सांग काय काय आणून द्यायला लागते, मी सारं आणून देतो.
नाही बाई सांग बापा, केवढा मोठा कार्यक्रम करून दिला वा वाढदिवसाचा. मी म्हटलं माझ्या लेकरं गिकरं लागेल भेळ गिळ असं काही केलं असतं, हां आणि तर केक आणलं असतं बापा. सांग नाही बी आता सारेलाच बोलावतो म्हणते. सांगतो बापा.
चाललं मग मी आता सारीला सांगून देतो, मग पहिले सांगायला लागेल ना. हा उद्या सगळे वावरा गिरत जाते, मग लवकर येतील जराशी. मी पहिले आता सारीला सांगून देतो मग मी.
जाय पाहिजे रे माय, सर गाव गाव नको सांगू रे. हा सर गावात फिरशील नाही तर वाढदिवस आहे वाढदिवस आहे म्हणून. हा गंगा आजी, शांता आजी आणि शिला आजी आणि ते हे आपली हेमा आजी, कमला आजी, हा बस यायला सांग रे. हा इकडे तिकडे नको फिरू निरा, गावावर हिंडशील निरा. हा वाढदिवस आहे वाढदिवस आहे म्हणून.
बरोबर सांगतो मी, बरोबर सांगतो. कांता आजीला सोडलं ते, कांता आजी, पुष्पा आजी, इंदिरा आजी, त्यांना सांगायला लागत काय?
नाही बी सांग बापा, सांग त्याला सांग, नाही सांगू त्याला सांगा लागत काय, सांग ना सांग.
चल बे, चल ना, आता कोण बसला, चल ना. हा चाललं चाललं करून चल आता, चल सारीला सांगून येऊ आता. दादा आम्ही येतो, आई मी जातो दादा संग. तू काय लिहून राहिली हो? हा तू नको येऊ, आम्ही बाद जातो दोघं जण, धावत धावत जातो, धावत धावत सांगून येतो. तू नको येऊ. हा तिथे काय जेवण नाही का? मी जेवायला चाललो काय? कुठे गेला मागच लागते दादाच्या मागं चालली चालली मी दादा संग चालली, तर दादा मागं बस चुपचाप घरी. आया, आय, मी चालली, मला जायचंय. हा, मी जातो दादा संग.
नाही हो, अंधार पडून राहिला आता. आता रात होते बापा, कुत्रे कित्रे मागा लागते. जाऊ दे त्याले, जा रे तुम्ही दोघं जण, तुम्ही दोघे खेळा ना इथंच. हा इथंच खेळा, मी तुम्हाला खायला देतो. हा मुरमुरे खायला देतो मी तुम्हाला, बसा बा इथंच.
हा तू थांब ना रे, मुरमुरे खाऊन जाऊ ना. हा काकू मुरमुरे देऊन राहील ना, थांब ना जरासं. चल ना बे, मुरमुरे खाऊन राहिला. हा उद्या खातो चांगला आता. हा उद्या पार्टी आहे ना माझी, बर्थडे पार्टी आहे ना उद्या, उद्या जातो तुला चांगलं पोटभर खायसाठी. चल आता.
थांब ना रे, खाऊ दे ना त्याले. हा तोच तर म्हणे, त्याच तर म्हटलं मुरमुरे दे म्हणून, तूच चालला काय? थांब ना मग. हा चालेल देतो मी, थांब रे.
मुरमुरे खाली पुरते काय? हा त्याच्यात टाइम वाया घालायला पुरते का? पहिले बाबा 2 घंटे उशिरानं आले. हा, तेवढ्या वेळात तुला मी 4 खेपा म्हटलं मुरमुरे ते दिले नाही ते. आता म्हणून राहिली मुरमुरे, आता अंधार पडून राहिले काय? चल रे चल, आणि त्याच्या घरी मुरमुरे, घरी जाऊन खा रे मुरमुरे, चल रे.
बाई बापा, वाढदिवस आहे का लग्न आहे याचं काही समजून नाही राहिलं. केवढा बापा बापा काय उड्या मारते बापा हे पोरगं, ऐकत जराही नाही रे. हा, आपलीच लावते म्हणलंय बापा.
जा रे बाबू, लवकर ये रे. हां, जास्त वेळ तिथे थांबू नको, सांग सर घरी चाललाय वापस. हां, थांबू नका तिथं, खेळू खेळू नका, तो अंधार पडून राहिला.
बाय बाबा, धावत जातो, धावत येतो.
बापा बापा, आता उद्याच्या वाढदिवसाची तर लय मोठी तयारी आहे. यानं भलंच मोठं काम करून ठेवलं. मी म्हटलं लेकरं लेकराला बोलावं, सारेला बोलावं म्हणते. आता हा आता काय करावं लागते काय नाही. आता आई आली वावरातून का आता बोलतो तिच्या संग सारं. मग याच्याजवळ देतो काय आणावं लागते काय नाही सारं याच्याकडून आता बाजारातून मागवतो मग आता. हां, जातील मग आता, आता झाले, आता अजून जातील, आणायला लावतो त्याला सारं. आणि पाहतो बापा आता उद्या काय करावं लागते आणि काय नाही. चालते मग व्हिडिओ संपवतो आता आम्ही इथंच. व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक शेअर सबस्क्राईब करा, नक्की करा. हां, आणि भेटू मग आता उद्याच्या वाढदिवसाच्या पार्टीत. आता या मग तुम्ही सारेजण. हां, कशी होते काय होते काय आहे काय नाही पाहू आता उद्या. अजून ते माहीत काही ठरवलं नाही आता उद्याचं काय आहे कसं आहे. हां, पाहतो बापा आता करतो आता.